शिक्षकांच्या पदरी प्रतीक्षेचा तास. आधी भरती होईना, त्यामुळे प्रतीक्षा करावी लागत होती. आता भरती होऊनही शेवटी नियुक्तीपत्र न मिळणे यामुळे प्रतीक्षाच करावी लागत आहे. शिक्षकच व्हावे म्हणून गेल्या 10-12 वर्षापासून भरतीच्या प्रतीक्षेत होते. अखेर यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात शिक्षक म्हणून शिफारस आली. पण अद्याप नियुक्ती न मिळाल्याने ताण वाढत आहे. प्रत्यक्ष एखाद्या शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आणखी किती प्रतीक्षा करावी लागणार, असा प्रश्न शिक्षक म्हणून शिफारस झालेले आणि सध्या प्रत्यक्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असणारे हजारो उमेदवार विचारत आहेत. राज्यात गेल्या 20 वर्षातील सर्वात मोठ्या शिक्षक भरतीचा पहिला टप्पा 25 फेब्रुवारीला पूर्ण झाला. 25 फेब्रुवारीला गेल्या वर्षी TET ही एक्झाम झाली होती. त्यानंतर एका वर्षानंतर पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने राज्यातील शाळांमध्ये मुलाखतीशिवाय जवळपास 11,085 नवीन शिक्षकांची भरती झाली. परंतु त्यातील केवळ 3 ते 3,500 शिक्षकांनाच नियुक्ती मिळाली असून उर्वरित सुमारे 7,000हून अधिक शिक्षक अद्याप नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक म्हणून शिफारस झाल्यानंतर संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी आणि संबंधित प्रक्रिया सुरू होती. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया थांबवावी लागली. शिक्षक भरतीसाठी एकूण 21,678 जागांपैकी मुलाखतीशिवाय 16,799 पदे होती. त्यातील 11,085 उमेदवारांची शिक्षक म्हणून निवडीसाठी शिफारस करण्यात आली. त्यानंतर प्रक्रियेलाही वेग आला. परंतु दरम्यान आचारसंहिता लागल्याने शिक्षकांच्या नियुक्त्या रखडल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवात नवनियुक्त शिक्षकांची उपस्थिती असणार का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहत आहे. गेल्या वर्षीच नवीन वर्षाला शिक्षक नियुक्ती होणार होते, पण आता ह्या वर्षी तर होईल का नाही यामध्ये शंकाच आहे. सूरज मांढरे, राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी सुद्धा म्हटले आहे की राज्यात आतापर्यंत विविध जिल्हा परिषदांमध्ये सुमारे 3 ते 3,500 शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने नियुक्त्या रखडल्या आहेत. उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. शाळा जूनमध्ये सुरू होतात तोपर्यंत उर्वरित शिक्षकांची नियुक्तीची कार्यवाही पूर्ण होईल, असे सूरज मांढरे शिक्षण आयुक्तांनी म्हटले आहे. त्यांनी म्हटले आहे त्याप्रमाणे झाले तर शिक्षकांसाठी ही अत्यंत गोड बातमी आहे. धन्यवाद.